Kolhapur लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार खासदार संजय मंडलिक यांच्या मध्यवर्ती प्रचार कार्यालयाचं उद्घाटन आज झालं. यावेळी नामदार चंद्रकांतदादा पाटील, हसन मुश्रीफ आणि खासदार dhananjay mahadik यांच्यासह प्रमुख नेत्यांची उपस्थिती होती. यावेळी खासदार संजय मंडलिक, नामदार पाटील आणि नामदार मुश्रीफ यांनी आमदार सतेज पाटील यांच्यावर कडाडून हल्ला चढवला. Kolhapur लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार खासदार संजय मंडलिक यांच्या प्रचारानं वेग घेतलाय. नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याचा चंग महायुतीनं केला आहे. आज खासदार संजय मंडलिक यांच्या मध्यवर्ती प्रचार कार्यालयाचं उद्घाटन भाजपचे ज्येष्ठ नेते नामदार चंद्रकांतदादा पाटील, पालकमंत्री हसन मुश्रीफ, खासदार dhananjay mahadik यांच्यासह प्रमुख नेत्यांच्या आणि महायुतीमधील घटक पक्षांच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत झालं. साईक्स एक्सटेन्शन परिसरातील खाडे बिल्डिंगमध्ये हे कार्यालय सुरू करण्यात आलंय. यावेळी बोलताना नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी येत्या लोकसभा निवडणुकीत 400पेक्षा जास्त जागा जिंकून नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याचा विडा देशवासियांनीच उचललाय. सध्या संसदेत भाजप आणि महायुतीमधील घटक पक्षांचे 353 सदस्य आहेत. त्यामुळे 400 पार करण्यासाठी भाजप सज्ज असून पंतप्रधान मोदी यांच्यामुळे देशाच्या विकासाचा वेग वाढलाय हे जनतेनं मान्य केलंय. त्यामुळे अब की बार 400 पार ही घोषणा सत्यात येणार असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. खासदार dhananjay mahadik यांच्याकडून राजकीय परिपक्वता आणि समंजसपणा हा गुण घ्यावा अशी प्रशंसाही नामदार पाटील यांनी केली. तर आमदार सतेज पाटील यांचाही नामदार पाटील यांनी खरपूस शब्दात समाचार घेतला. आमदार सतेज पाटील यांनी नेहमी स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी फोडाफोडीच्या राजकारणाला खतपाणी घातलंय अशा शब्दात त्यांनी हल्ला चढवला.
आमचे मित्र जे बंटी पाटील आहेत ते फार हुशार आहेत भेद निर्माण करा. तर त्यांनी असं चित्र टाकलंय की ज्या मुश्रीफांना जेलमध्ये पाठवण्याचं स्वप्न समरजित राजाने पाहिलं ते मांडीला मांडी लावून बसतात. काय अडचण आहे का तुझी? अडचण आहे का? घरामध्ये भांडणं होतात, मारामाऱ्या होतात जमिनीवरून. काही दिवसांनी एकत्र आले तर काय अडचण आहे? एकत्र कसे येतात? हटा हटा, बदला बदला. तुम्ही फूट पाडण्याचंच काम केलंय आहे. या जिल्ह्यात फूट पाडण्याशिवाय तुम्ही काही केलं नाही. तुम्ही फूट पडलेली माणसं एकत्र आली तुम्ही घाबरता, कारण ही फूट तुमच्या फायद्याची असते.
राजकारणात कधीच कुणी एकमेकाचा शत्रू असत नाही हे सांगताना नामदार पाटील यांनी राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांच्याशी काही वर्षापूर्वी असणाऱ्या राजकीय मतभेदाचं उदाहरण दिलं. पण हे मतभेद आता दोघांनीही विसरल्याचं सांगितलं. तर पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी खासदार संजय मंडलिक यांच्या विजयासाठी आपण रक्ताचं पाणी आणि हाडाची काडं करत असल्याचं सांगितलं. कोणत्याही परिस्थितीत आपण संजय मंडलिक यांना पुन्हा विजयी करणारच असा निर्धार त्यांनी बोलून दाखवला. दरम्यान नामदार मुश्रीफ यांनीही आमदार सतेज पाटील यांच्यावर टीका केली. गेल्या लोकसभा निवडणुकीत dhananjay mahadik यांना पराभूत करण्यास कारणीभूत असणारे आमदार सतेज पाटील आताच कसे पुरोगामी झाले असा सवाल नामदार मुश्रीफ यांनी उपस्थित केला.
गेल्या 5 वर्षापूर्वी फक्त संजय मंडलिक यांच्या प्रेमाखातरच त्यांनी पाठिंबा दिला असं नाही, त्यांना कुणाला पराभूत करायचा होता म्हणून पाठिंबा दिला होता आणि ह्या दोघांच्या गरजेपोटी हे झालेलं होतं. त्यावेळेला ते आज पुरोगामी होते, त्यावेळेला ते काय होते, पुरोगामी आणि प्रतिगामी होते, अशी काय चर्चा करू शकतात.
दरम्यान महाविकास आघाडीच्या रविवारच्या सभेत बोलताना आमदार सतेज पाटील यांनी खासदार संजय मंडलिक यांच्यावर टीका केली होती. या टीकेची परतफेड आज खासदार मंडलिक यांनी केली. श्रीमंत शाहू महाराज खासदार झाल्यावर जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात संपर्क कार्यालय सुरू ठेवणार असं आमदार सतेज पाटील यांनी जाहीर केले. म्हणजेच अजिंक्यताराच्या वेगवेगळ्या शाखा काढण्याचा त्यांचा विचार दिसतो. सर्व राजकीय आणि सहकारी संस्थांची पदं त्यांनी आपल्या दावणीला बांधली आहेत. काल परवापर्यंत मी त्यांना पुरोगामी वाटत होतो, आता अचानक त्यांना मी प्रतिगामी असल्याचा साक्षात्कार कसा झाला, असा हल्लाबोल खासदार मंडलिक यांनी आमदार सतेज पाटील यांच्यावर केला.
ते म्हणतात आता महाराज साहेब जर खासदार झाले तर प्रत्येक ठिकाणी तालुक्याच्या ठिकाणी प्रचार कार्यालय आम्ही उभा करणार आणि कुणालाही पत्र लागली तर त्यांच्या सहीची पत्र मी ते ठेवणार. मला वाटतंय अजिंक्यताराच्या वेगवेगळ्या शाखा काढण्याचा प्रयत्न आमच्या मित्रांचा आहे. आणि खासदारकी सगळी जी आहे ती त्यांना आपल्या घरामध्ये वापरायची आहे. आणि खासदार असेल, आमदार असेल आणि कुठला गोकुळचा चेअरमन असेल, हे सगळे आपल्या घरातले नोकर आहेत. अशा पद्धतीने ही मंडळी वागा लागलेली आहेत. आणि म्हणून ते माझ्यावर म्हणतात की आता ते आम्ही आता प्रतिगामी झालेलो आहोत. आता परवापर्यंत ते आम्ही पुरोगामी वाटत होतो, अचानक त्यांना प्रतिगामी आम्ही कसं वाटायला लागलो. पण आता जे मात्र वारसदार जे आहेत त्यांनी सुद्धा या निवडणुकीमध्ये आता उमेदवार म्हणून काय काम केलं ते सुद्धा त्यांना सांगावं लागणार आहे, काय पुढे काम करणार आहे ते सुद्धा या निमित्तानं सांगावं लागणार आहे. आणि म्हणून आमचे मित्र म्हणतात माझ्यावर जर एक वार झाला तर शेकडो वार माझ्या संजय मंडलिकांच्यावर होते. आता ही जर ताकद बघितली तर शेकडो आहे का हजारो आहे त्यांनीच समजून घ्यावं. आता पाणी थेट पाईपलाईन आलं, आम्ही त्या पहिल्या अभ्यंग स्नान त्यांनी एकदा केलं. Kolhapur शहरातली माणसं म्हणतात एकट्यानेच आंघोळ केली, आम्ही काय अजून आंघोळ केलेली नाही. पण आता निवडणुकीच्या आखाड्यात आल्यानंतर आणि समोरच्या बाजूने वार व्हायला लागल्यानंतर आम्ही कोल्हापूरकर आहोत हे त्यांनी लक्षात ठेवावं. ज्या पद्धतीच्या पोरी त्याच पद्धतीच्या बाबळी इथं असणार आहेत.
एकदा कुस्तीसाठी मैदानात उतरल्यावर कोण लहान कोण मोठा हे पाहिलं जात नाही असं सांगत खासदार मंडलिक यांनी Kolhapur च्या विकासासाठी महायुती जिंकणं गरजेचं आहे असं नमूद केलं. खासदार dhananjay mahadik यांचंही या कार्यक्रमात भाषण झालं. देशातील भावी पिढीचं अस्तित्व ठरवणारी ही निवडणूक आहे. देशाचं उज्ज्वल भवितव्य नरेंद्र मोदी यांच्या हाती असल्यानं ते तिसऱ्यांदा पंतप्रधान होणं गरजेचं आहे असंही ते म्हणाले.
प्रधानमंत्री मोदीजींना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवायचा आहे आणि हा संकल्प घेऊन सबंध देश आज मोदीमय वातावरणमध्ये पाडव्याच्या निमित्तानं आपण पाहतोय की न्हावून निघालेला आहे. Kolhapur मध्ये सुद्धा शेकडो हजारोंच्या संख्येनं तुम्ही सगळ्या महिलांनी सगळं वातावरण भगवमय करून टाकलं आणि खऱ्या अर्थानं प्रचाराला सुरुवात झाली असं म्हणायला हरकत नाही. असा ग्रेस तुम्ही आज या कार्यक्रमाला आणलेला आहे. ही निवडणूक गांभीर्याने घेत असताना ही निवडणूक मोदी विरुद्ध राहुल गांधी अशी ही निवडणूक आहे असं समजून आपल्याला काम करावं लागेल. उमेदवार संजय दादा समोर कोण आहेत याहीपेक्षा जास्त आपल्या देशाचं भवितव्य कोणाच्या हातामध्ये द्यायचं, आपल्या मुलाबाळांचं भविष्य कोण सुरक्षित करू शकतं, आपला देश कोण सुरक्षित ठेवू शकतो, याची कल्पना आपल्या सगळ्यांना गेल्या 10 वर्षामध्ये आलेली आहे.
खासदार संजय मंडलिक आणि धैर्यशील माने यांच्या मागे भाजपची पूर्ण ताकद असल्यानं हे दोन्ही उमेदवार निश्चितच प्रचंड बहुमतानं विजयी होतील असा विश्वासही खासदार mahadik यांनी व्यक्त केला. दरम्यान खासदार मंडलिक यांच्या मध्यवर्ती प्रचार कार्यालयासाठी स्वमालकीची जागा उपलब्ध करून दिल्याबद्दल भाजप महिला आघाडीतील सदस्या संगीता खाडे यांचा विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी समरजित सिंह घाटगे, राजेश क्षीरसागर, माजी आमदार चंद्रदीप नरके, के. पी. पाटील, प्राध्यापक जयंत पाटील, राजेखान जमादार, राहुल चिकोडे, महेश जाधव, शरद कणसे, बाबासाहेब पाटील आसुर्लेकर, उत्तम कांबळे, सोमनाथ घोडेराव, सुजित चव्हाण, केरबा चौगले, राहुल देसाई, आदिल फरास यांच्यासह महायुतीमधील घटक पक्षांचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.